जय स्वामी समर्थ. महालक्ष्मी व्रताचे उद्यापन यंदा चार किंवा अकरा जानेवारीला, गोंधळू नका. या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती जाणून घेऊया. चार जानेवारी रोजी मार्गशीर्षातील चौथा गुरुवार आणि जानेवारी अकरा रोजी पाचवा मार्गशीर्ष गुरुवार असल्यामुळे महालक्ष्मी व्रताचे उद्यापन कधी करायचे असा संभ्रम अनेकांच्या मनात निर्माण झाला आहे. गेल्या वर्षी सुद्धा अशीच परिस्थिती उद्भवली होती, मात्र तेव्हा चतुर्दशी तिथीने सूर्योदय पाहिला होता आणि नंतर अमावस्या सुरू झाली. त्यामुळे अमावस्या असूनही त्या दिवशी व्रताचे उद्यापन करण्यात आले होते. मात्र यंदा परिस्थिती वेगळी आहे. जानेवारी अकरा रोजी मार्गशीर्षातील शेवटचा गुरुवार असून बुधवारी अमावस्या सुरू होत आहे आणि ती गुरुवारचा सूर्योदय पाहणार आहे. अमावस्या आणि लक्ष्मीपूजन हा योग दिवाळीतही आपण साजरा करतो, त्यामुळे अमावस्येचा अडसरा या व्रताला होणार नाही. उलट एक गुरुवार अधिक मिळणार आहे, त्यामुळे उपासनेतही वाढ होईल. म्हणून इतर कोणतीही साशंकता न बाळगता जानेवारी अकरा रोजी उद्यापन करा, तसेच मत तज्ज्ञांनी व्यक्त केले आहे. मार्गशीर्ष गुरुवार या व्रताची पूजा कालावधी सूर्योदयापासून सुरू होतो. पूजा कहाणी, आरती ही विधी सकाळीच केले जातात. दिवसभर उपवास करून सायंकाळी नैवेद्य, आरती सुद्धा लवकर केली जाते. त्यानुसार उद्यापनाच्या दिवशी सर्व पूजा करून सायंकाळी देवीची आरती झाल्यावर तिला दूध, साखर, पोह्यांचा नैवेद्य दाखवावा. झालेल्या पूजेत काही उणीव राहिली असल्यास किंवा चुका झाल्यास क्षमा मागावी आणि केलेली सेवा गोड मानून घे अशी देवीला प्रार्थना करावी. पुनरागमनायच अर्थात देवी आमच्यावर कृपादृष्टी ठेवून परत पुढच्या वर्षी ये असे सांगून कलश जागेवरून हलवून घ्यायची आणि शिस्तबद्धपणे पूजा आवरून घ्यायची आणि देवीला निरोप द्यायचा. अशाच नवनवीन माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.